Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारत देश आज जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आहे, कारण आपल्या देशाचा विकासाचा वेग वाढला आहे. यामध्ये मोठ्या प्रकल्पाचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. आपल्याकडे इंग्रजांनी बांधलेल्या वास्तू, पूल आजही अनेक ठिकाणी सुव्यवस्थित असल्याचं दिसून येतं. मात्र आपण 40 वर्षापूर्वी केलेल्या कामाचे पुनर्निर्माण करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. हे असं का होत आहे याचा विचार करण्याची गरज आहे. आज पर्यावरण पुरक शाश्वत विकास आणि आपत्ती रोधक बांधकामे काळाची गरज असल्याचं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेच्या सभागृहात रविवारी प्रोफेशनल स्ट्रक्चर इंजिनियर्स असोसिएशन या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शेषराव कदम, सचिव अजय कदम, कोषाध्यक्ष अजय ताम्हणकर, नारायण कोचकर, अशोक मोरे, वीरेंद्र चव्हाण, नितीन लाळे, अंशुमन भिडे आदी मान्यवर प्रामुख्याने या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की स्ट्रक्चर इंजिनियर्सचे काम अतिशय महत्त्वपूर्ण आहे. संस्थेची स्थापना फार पूर्वी होणे गरजेचं होतं. एकदा पूल किंवा इमारत कोसळली की आपल्याला स्ट्रक्चर ऑडिट आठवतं, मात्र बांधकाम सुरू होण्यासाठी त्याचे अगोदर महत्त्वाचे असते, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पूर्वीची बांधकामे मजबूत होती, आजही आपण त्याच धर्तीवर काम करत आहोत, मात्र त्यात बदलत्या तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. यासोबतच ते काम दीर्घकाळ टिकणारे असावे याची खात्री करणेही गरजेचं आहे. एक स्ट्रक्चरल इंजिनियर फार कमी आहे, त्यातही नवीन पिढी या क्षेत्रात येत नसेल तर या नियमात काय बदल करणे आवश्यक आहे ते सांगा. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी चर्चा करून मार्ग काढता येईल, असंही पवार बोलताना बोलले.
प्रास्ताविक भाषणात अजय कदम पुढे म्हणाले की, प्रोफेशनल स्ट्रक्चर इंजिनियर्स असोसिएशन ही नोंदणीकृत सहकारी संस्था जानेवारी 2025मध्ये स्थापन करण्यात आली. या संस्थेची स्थापना स्ट्रक्चरल इंजिनियर्स व्यावसायिक, सामाजिक व कायदेशीर विकासासाठी या महत्त्वाचा टप्पा करणार आहे. आज घडीला संस्थेचे 120पेक्षा अधिक सदस्य आहेत, जे महाराष्ट्रभर विविध नागरी, औद्योगिक व पायाभूत प्रकल्पामध्ये कार्यरत आहेत. संस्थेचा प्रमुख उद्देश स्ट्रक्चर इंजिनियर्सच्या जबाबदाऱ्या, अधिकार व सामाजिक बांधिलकी यामध्ये संतुलन निर्माण करणे हा आहे. यामध्ये त्यांच्या कार्यक्षेत्रातील कायदेशीर जबाबदाऱ्या समजून घेणे, समाजाप्रती असलेली नैतिक व व्यावसायिक कर्तव्य पार पाडणे व त्यांना त्यांच्या कार्यातून निर्माण होणाऱ्या उत्पन्नाचा योग्य वाटा मिळवून देण्याचा प्रयत्न करणे हे महत्त्वाचं घटक आहे. याशिवाय संस्थेमार्फत विविध व्यावसायिक शैक्षणिक कार्यशाळा, सेमिनार्स आणि व्याख्याने आयोजित करून सदस्यांचे कौशल्यवृद्धी केली जाणार आहे. नवोदित व भावी स्ट्रक्चर इंजिनियर्सना योग्य दिशा देणे, मार्गदर्शन करणे आणि त्यांच्यामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन विकसित करणे हे देखील संस्थेचे महत्त्वपूर्ण उद्देश आहे. शेषराव कदम पुढे बोलताना म्हणाले की, स्ट्रक्चर इंजिनियर्सना भारतीय संविधानात स्थान मिळावे, त्यांच्या कायदेशीर दर्जा ठरावा आणि त्यांचे कार्याचे महत्त्व मान्य व्हावे यासाठी इंजिनियर्स बिलच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार आहेत. हा कायदा कार्यान्वित झाल्यास स्ट्रक्चर इंजिनियर्सला स्वतंत्र ओळख, अधिक अधिकार व जबाबदाऱ्या प्राप्त होतील आणि त्यांचे योगदान अधिक प्रभावी ठरेल. प्रोफेशनल स्ट्रक्चर इंजिनियर्स असोसिएशन ही संस्था म्हणजे एक व्यासपीठ असणार आहे, जिथे ज्ञान, अनुभव आणि एकत्रित प्रयत्नाचा देवाणघेवाण होईल. संस्थेचा उद्देश केवळ व्यावसायिक व्यवसाय नव्हे, तर सामाजिक बांधिलकी जाणीव ठेवून जबाबदार स्ट्रक्चर इंजिनियर्स तयार करणे हा आहे. कार्यक्रमात शहर अभियंता प्रशांत वाघमारे यांच्यासह मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कार्यकारिणी सदस्यांना प्रमाणपत्र देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वर्षा कानेटकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अजय ताम्हणकर यांनी केलं. अशी माहिती आमचे वरिष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
साठी, जमिनीवर काम करणाऱ्या आमच्यासाठी
हॅलो दादा हे.
दादांचा सत्कार करावा. टाळ्या वाजल्याच पाहिजे.
आता पदाधिकारी आहेत त्यांच्या प्रमाणपत्रांचं वितरण. धन्यवाद. संस्थेचे ट्रेझरर अजय ताम्हणकर सर.
6 वाजल्यापासून आम्ही सगळेजण ते हिंजवडीमध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले होते त्याची सोडवणूक करण्याच्या करता, त्याच्यातनं मार्ग काढण्याच्या करता आम्ही सगळेच जिल्ह्यातले प्रमुख अधिकारींना घेऊन तिथं माझा बराचसा वेळ गेला आणि त्याच्यामुळे आपल्याकडे यायला उशीर झाला. आज इथं एक नवीन संस्था, खरं तर खूप उशीर झाला, 2025मध्ये ही संस्था तुम्ही काढताय, प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशनची. खूप उशीर झाला, खरं मागास ही संस्था निघायला पाहिजे होती. तुम्ही बघा, क्रीडाई असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था अनेक वर्ष काम करतायत. आज माझ्या आधी बोलत असताना शेषराव कदम असतील, अजय कदम असतील, यांनी बरीचशी भूमिका तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडली. आत्ताही मला उद्घाटन करत असतानाच, उद्घाटन व्हायच्या आधीच मला एक निवेदन दिलं की ह्या गोष्टी आम्हाला पाहिजेत. पद्धत अशी असते, उद्घाटन जरा होऊन द्यायचं, काही दिवस जाऊन द्यायचे. म्हणजे एक तर तिथं उशीर लावला आणि इथं अति फास्ट चाललंय काम. ते तर आता गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु तुम्ही बघितलं तर इमारती, पूल आणि इतर रचनांची सुरक्षितता आणि स्थिरता निश्चित करण्याच्यासाठी ज्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान असतं, जे रचनांचा डिझाईन करतात, त्यांची तपासणी करतात, अशा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या असोसिएशनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण खरं तर जमलो. स्ट्रक्चरल इंजिनियर असोसिएशनचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे केवळ तांत्रिक क्षेत्र नाही आहे, मानवी जीवनाला सुरक्षित आणि समृद्ध करणारं एक महत्त्वाचं क्षेत्र म्हणून आपल्या क्षेत्राची ओळख आहे. आपण ज्या इमारतीमध्ये राहतो किंवा जे पूल आपण वापरतो आणि ज्या पायाभूत सुविधा आपण दैनंदिन जीवनाचा भाग आहे, त्यात सर्वांचा पाया स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या तत्वावर आधारित आहे. स्ट्रक्चरल इंजिनियर केवळ संरचना बांधत नाहीत, तर ते समाजाच्या प्रगतीसाठी एक भक्कम पाया घालतात आणि आजच्या काळात शाश्वत विकास, पर्यावरण संरक्षण आणि आपत्ती प्रतिरोधक संरचना यांना प्राधान्य देणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. या असोसिएशनच्या वतीनं आपण या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी एकत्र येत आहात, ही पण अतिशय एक महत्त्वाची बाब आहे. आज मला वाटतं तुमचं ऑफिस पिंपळे निलख, तिथं तुम्ही सध्या भाडोत्री जागेमध्ये घेतलेलं आहे. लवकरच तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं तुमच्या स्वतःची एक चांगली वास्तू किंवा तुमच्या स्वतःच्या मालकीचं ऑफिस उभं राहावं अशाही प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आपण जर पाहिलं, पुणे शहर जसं विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी म्हणून आपल्या पुण्याची ओळख किंवा IT hub, auto hub, तसं पुणे शहर हे अभियांत्रिकी शिक्षणाचं आणि उद्योगाचं पण केंद्र म्हणून जगातले विद्यार्थी इथं शिकायला येतात. आणि येथील अनेक शैक्षणिक संस्था, संशोधन केंद्र, औद्योगिक क्षेत्र हे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या प्रगतीमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असताना आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहतो. आणि ह्याच असोसिएशनच्या माध्यमातून पुणे शहर स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय
मोठमोठ्या इमारती, ब्रिजेस, इतरही इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही कामं आहेत त्याच्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करावं लागतं आहे. सॉफ्टवेअर नवीन नवीन शिकावे लागतात. आपल्या Bureau of Indian Standard यांची कोड आहेत, डिझाईन कोड आहेत, त्याच्यामध्ये अलीकडं बऱ्याच वेळा बदल झालेत. पूर्वीच्या ज्या गरजा होत्या आणि आत्ताच्या ज्या काही गरजा आहेत त्यानुसार कोडमध्ये बदल झालेत. या सगळ्या गोष्टी <clears throat> सतत शिकत राहाव्या लागतात आणि <clears throat> हे सर्व करत असताना स्ट्रक्चरल इंजिनियरचे असोसिएशन असल्यास तंत्रज्ञानाची आणि अनुभवाची देवाणघेवाण करणे सहज शक्य होते. हा विचार करून आम्ही स्ट्रक्चरल इंजिनियर्सनी या संस्थेची स्थापना करायचं ठरवलं.
आम्हाला अनेक, because हा समुदाय फार छोटा आहे, हे काम करणारे लोक खूप कमी आहेत आणि हे एवढी महत्त्वाची जबाबदारी पार पाडताना आम्हाला अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. तर त्याच्याबद्दल 2-3 पॉईंट फक्त बोलेन मी. टू स्टार्ट विथ मी एवढंच म्हणेन की जरी आमचा एवढा महत्त्वाचा हे असेल, सहभाग असेल प्रत्येक प्रकल्पात, तरी बेसिकली स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग प्रोफेशन हा बेसिकली अनरेग्युलेटेड आहे.
म्हणजे आमच्यावर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आमच्यावर जबाबदारी पूर्ण आहे, परंतु अधिकार नाही आहे. छोटी छोटी उदाहरणं सांगायची म्हटलं तर सँक्शन प्लॅनवर जे as a part of record म्हणून पुढे केलं जातं, त्या सँक्शन प्लॅनवर सगळं डिटेल्स सगळे असतात, पण जो महत्त्वाचा घटक आहे, जो आम्ही मानतो, सगळ्यांना माहीत आहे, स्ट्रक्चरल डिझायनरचं कधी नाव नसतं. त्याचं नाव कधी निघतं, काही अपघात झाला तर मग फाईल शोधून कोण स्ट्रक्चरल डिझायनर होता हे फाईंड केलं जातं, बरोबर ना?
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.